नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहे कोन आणि कोनांच्या जोड्या. हा एक गणिताशी रिलेटेड असणारा बेसिक टॉपिक आहे आणि गणिताशी रिलेटेड असणारे बेसिक टॉपिक्स जर तुम्हाला बघायचे असतील तर त्याची लिंक आपण गणिताचा बेस ही एक प्लेलिस्ट आपण अपलोड केलेली आहे, त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता, जेणेकरून तुमचा गणिताचा पाया पक्का होऊ शकतो. तर मग चला आजच्या टॉपिकला स्टार्ट. त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर आपण आज काय बघणार आहे, कोन. कोनामध्ये आपण संलग्न कोन म्हणजे काय, कोटिकोन म्हणजे काय, पूरक कोन काय असतात, रेषीय जोडीतील कोन काय असतात आणि विरुद्ध कोन काय असतात हे सर्व बघणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर मग चला स्टार्ट करू आजच्या टॉपिकला. तर फर्स्ट पॉइंट आहे आपला कोन. ठीक आहे, आता कोन म्हणजे काय बघा, ज्या वेळेला दोन भुजा एकमेकांना एकाच शिरोबिंदूमध्ये छेदतात आणि त्यावेळेला जी तयार होणारी आकृती असते त्या आकृतीलाच आपण काय म्हणतो, कोन म्हणतो. आता या ठिकाणी बघा, इथं आपण ओ नाव दिलं, इथं ए दिलं आणि इथं बी दिलं. या ठिकाणी हा जो कॉर्नर पॉइंट असतो त्याला आपण काय म्हणतो तर शिरोबिंदू. शिरोबिंदू काय आहे याचा तर ओ. आणि भुजा म्हणजे काय, भुजा, भुजा म्हणजे बाजू. बाजू आता बघा कुठल्या बाजू आहे त्याला, एक तर ओ ए आणि दुसरी काय आहे आपली ओ बी. म्हणजे त्याच्या ज्या भुजा आहेत कोनाच्या त्या कुठल्या आहेत आपल्या, एक तर ओ ए आणि दुसरी काय आहे ओ बी, ह्या भुजा आहेत. आता अंतर्भाग म्हणजे काय, कोनाचा अंतर्भाग. तर जर समजा इथं बी, सॉरी बी ऑलरेडी आपण दिलेला आहे, त्यामुळे इथं सी, डी आणि ई जर बिंदू घेतले तर हे तीन बिंदू हे काय असतात तर कोनाचे अंतर्भागातील बिंदू असतात. आता बघा कोनावरील बिंदू म्हणजे काय तर भुजांवर असणारे बिंदू, जे कुठले कुठले आहेत बघा, इथं ए आहे, ओ आहे, बी आहे, त्या पद्धतीने पी घेऊ शकतो, क्यू घेऊ शकतो. म्हणजे बाजूवरती या रेषेवरती किंवा किरणांवरती असणारे जे बिंदू आहेत त्यांना काय म्हणणार आहे आपण, भुजांवरील बिंदू असं म्हणणार आहे. किंवा आता बाह्य भागातील, बाह्य म्हणजे बाहेरील, तर जर समजा इथं आपण आर दिला नंतर एस दिला, आर आणि एस हे दोन बिंदू काय असणार आहेत आपले बाह्य भाग, म्हणजे कोनाच्या बाह्य भागातील बिंदू असणार आहेत. आता कोनामध्ये पण आपल्याला तीन प्रकार येतात. एक तर फर्स्ट असतो तो जो कोन नव्वद अंशाचा असतो त्याला आपण काय म्हणतो तर काटकोन म्हणतो. काय म्हणतात, काटकोन. आणि या काटकोनापेक्षा जर कोन छोटा असेल म्हणजेच नव्वद अंशापेक्षा जर कोन छोटा असेल, ठीक आहे, जर समजा हा तीस अंश घेतला तर इथं काय म्हणतात त्याला लघु कोन म्हणतात.
आणि जर नव्वद अंशापेक्षा मोठा कोन असेल तर त्याला काय म्हणणार आहे आपण? विशाल कोन म्हणणार आहे. काय म्हणणार आहे? विशाल कोन. बघा, जो नव्वद अंशाचा कोन असतो त्याला आपण काटकोन म्हणतो, जो नव्वद पेक्षा छोटा असतो त्याला लघुकोन म्हणतो आणि जो नव्वद पेक्षा मोठा असतो त्याला आपण काय म्हणणार आहे? विशाल कोन म्हणणार आहे. हा होता आपला फर्स्ट पॉइंट. आता आपण जातोय दुसऱ्या पॉइंटकडे. दुसरा पॉइंट आहे आपला संलग्न कोन किंवा लगतचे कोन असंही त्यांना म्हणतात. लगतचे म्हणजे काय किंवा संलग्न म्हणजे काय, तर एकाला एक लागून असणारे जे कोन असतात त्यांना आपण काय म्हणतो? सलगचे कोन किंवा लगतचे कोन. आता एकाला एक लागून म्हणजेच काय बघा, तर जर समजा आपल्याला हे दोन कोन दिले असतील ए बी सी आणि इथं आपण पी घेऊया, ठीक आहे. तर यामध्ये बघा, तर जे व्हर्टेक्स म्हणजे शिरोबिंदू काय असतो यामध्ये एकच असतो, ठीक आहे. त्यानंतर जी सामायिक भुजा असती, सामायिक भुजा, भुजा म्हणजेच बाजू, ती पण काय असती? एकच असती. म्हणजे बघा, पण आंतरभाग म्हणजे आतला भाग फक्त काय झालेला असतो? सेपरेट झालेला असतो. म्हणजे इथं काय होणार आहे, हा एक भाग वेगळा झालेला आहे आणि इकडचा एक भाग काय झालेला आहे? वेगळा झालेला आहे. म्हणजेच दोन कोन, कुठले कोन तयार झाले बघा, ज्यांचा शिरोबिंदू एकच आहे आणि सामायिक बाजू काय आहे आपली एकच आहे, पण आंतरभाग हा काय झालेला आहे? वेगळा, म्हणजे सेपरेट केलेला आहे. त्याला आपण काय म्हणतो तर संलग्न कोन किंवा लगतचे कोन असं म्हणतो. तर नाव लिहिताना आपण काय लिहिणार आहे बघा, तर A B P, A B P व कोन पी बी सी हे काय आहेत आपले संलग्न कोन आहेत, ठीक आहे. आता मगाशी मी कोन ज्यावेळेला एक्सप्लेन केलं त्यावेळेला कोनाचे नाव कसे लिहायचं हे सांगायचे विसरले. तर ते बघा, जर ज्या वेळेला आपण कोन असा लिहितो ए बी आणि सी लिहितो त्यावेळेला काय लिहिणार आपण, कोनाचं चिन्ह देणार आहे. एक तर फर्स्ट नाव लिहिताना जो व्हर्टेक्स म्हणजे शिरोबिंदू आहे तो काय आला पाहिजे, सेंटरला आला पाहिजे. आता काय काय मुलं काय करतात, कोनाचे नाव लिहायचंय, जर तुम्हाला कोन या पद्धतीने दिला असेल तर ए बी आणि सी दिला असेल तर नाव लिहिताना या पद्धतीने लिहितात ए बी सी. पण हे जे साईन आहे ते हे न काढता हेच साईन आपल्याला प्रत्येक वेळेला काढायचे आहे. कारण मी बऱ्याच मुलांचं ऑब्झर्वेशन केलं, त्यांना कोणाचं नाव लिहायला सांगितलं, ज्या पद्धतीनं बुकमध्ये किंवा क्वेश्चन मध्ये कोन दिलेला आहे त्या पद्धतीनं ते काय करतात, त्या कोनाचा शेप काढतात आणि त्यापुढे नाव लिहितात. तर तसं न करता कोनाचा शेप हाच आला पाहिजे आणि त्याच्या पुढे आपल्याला नाव लिहायचंय. आता इथं व्हर्टेक्स पॉइंट काय आहे आपला, तर बी आहे, म्हणजे आपण कोन बी असंही लिहू शकतो किंवा इथून स्टार्ट करणार ए बी सी म्हणजे कोन ए बी सी म्हणजे जो व्हर्टेक्स आहे किंवा जो शिरोबिंदू आहे तो काय आला पाहिजे आपला सेंटरला मध्ये मध्येच आला पाहिजे. दुसरी गोष्ट, तुम्ही या साईडून पण नाव लिहू शकता, म्हणजेच बघा सी बी ए असंही लिहू शकता.
ठीक आहे. आता इथं बघा शिरोबिंदू एकच असेल, सामायिक भुजा एकच असेल, पण कोन मात्र दोन असतील. जर तुम्हाला अशी डायग्राम असेल तरीही तुम्ही काय करणार आहे, हे दोन म्हणजेच काय असणार आहे, तुमचे संलग्न कोन किंवा लगतचे कोन असणार आहेत. आता आपण बघितला संलग्न कोन आणि लगतचे कोन. आता आपण बघतोय कोटिकोन. आता कोटिकोन म्हणजे काय, तर ज्या दोन कोनांच्या मापांची बेरीज ही नव्वद अंश असते अशा दोन कोनांना आपण काय म्हणणार आहे, तर कोटिकोन असे म्हणणार आहे. त्या परस्परांचे एकमेकांचे कोटिकोन आहेत असं म्हणतो. त्यासाठी तुम्हाला दोन सेपरेट कोन दिलेले असतील किंवा तर समजा हा आहे आपला ए बी सी, हा आहे आपला पी क्यू आर. ठीक आहे, म्हणजेच आता बघा कोन ए बी सी, कोन ए बी सी अधिक कोन पी क्यू आर बरोबर काय दिलेलं आहे बघा, इथला कोन आपला चाळीस डिग्रीचा दिलेला आहे अंशाचा आणि इथला कोन किती दिलेला आहे पन्नास अंशाचा दिलेला आहे. म्हणजे चाळीस अधिक पन्नास किती होतात तर नव्वद अंश होतात. म्हणजेच कोन ए बी सी आणि कोन पी क्यू आर हे एकमेकांचे काय आहेत तर कोटिकोन आहेत. हेच डायग्राम तुम्ही या पद्धतीने पण दिली असेल तरीही हे दोन कोन काय असणार आहेत, म्हणजे ज्यावेळेला संलग्न कोन असतील त्यावेळेला ते दोन्ही कोन पण काय असणार आहेत, कोटिकोन असणार आहेत. म्हणजे समजा इथं आपल्याला हा दिलेला आहे तीस अंशाचा आणि इकडचा कोन दिलाय साठ अंशाचा, म्हणजेच कोन जर समजा इथं पी क्यू आर आणि इथं एस घेतला तर पी क्यू आर आणि आर क्यू एस म्हणजे तीस आणि साठ नव्वद झाले. म्हणजे त्या दोन्ही कोनांच्या मापांची बेरीज नव्वद अंश होते, म्हणून त्या दोन्ही कोनांना पण आपण काय म्हणू शकतो, कोटिकोन म्हणू शकतो, परस्परांचे कोटिकोन असे आपण म्हणू शकतो. आता पुढचा पॉइंट आहे आपला पूरक कोन. पुढचा पॉइंट आहे आपल्याला पूरक कोन. आता पूरक कोन म्हणजे काय, तर ज्या दोन कोनांच्या मापांची बेरीज ही एकशे ऐंशी असते अशा दोन कोनांना एकमेकांचे काय म्हणतात, पूरक कोन असे म्हणतात. म्हणजे बघा जर हा कोन आपला दिलेला आहे एकशे तीस, ठीक आहे, आणि दुसरा कोन दिलेला आहे आपल्याला पन्नास डिग्री. ठीक आहे, नाव देऊया आपण S T R A B आणि सी हे आपण नाव दिली. आता या ठिकाणी बघा कोणाचं नाव लिहिताना काय सांगितलं, व्हर्टेक्स पॉइंट मध्ये आला पाहिजे, म्हणजे कोन एस टी आर अधिक कोन ए बी सी बरोबर काय आले बघा एकशे तीस अधिक पन्नास म्हणजेच किती आले आपले एकशे ऐंशी डिग्री आले. म्हणजे ह्या दोन्ही कोनांच्या मापांची बेरीज ही काय आली आपली एकशे ऐंशी आलेली आहे. जर समजा रेषीय जोडीतील कोन असतील आणि ते संलग्न असतील. आता पुढचा पॉइंट आहे आपला रेषीय जोडीतील कोन. आता रेषीय जोडीतील कोन म्हणजे काय, तर दोन भुजा एकमेकांना परस्परांना काय करतात तर विरुद्ध दिशेत छेदतात, त्यावेळेला त्या दोघांच्या तयार होणारा जो कोन आहे त्यावेळेला आपण त्यांना काय म्हणतो तर रेषीय कोन म्हणतो. आणि रेषीय कोनाचे माप हे काय असते तर एकशे ऐंशी असते, बरोबर.
पण आता जर या कोनामध्ये आपण विभाजन केलं, आता इथं बघा जर आपण हा कोन काय घेतला एकशे वीस घेतला आणि इकडचा कोन काय घेतला आपण साठ अंश घेतला, तर या दोन्ही कोनांच्या मापांची बेरीज ही किती असणार आहे, एकशे ऐंशी असणार आहे. म्हणजे या दोन्ही कोनांना आपण काय म्हणणार आहे तर रेषीय जोडीतील कोन पण म्हणू शकतो किंवा एकमेकांचे परस्परांचे पूरक कोन ही म्हणू शकतो. पूरक कोन का म्हणणार आहे, कारण या दोघांच्या मापांची बेरीज ही किती आहे एकशे ऐंशी आहे. आणि त्याच पद्धतीनं हे दोन कोन म्हणजेच आता मगाशी आपण संलग्न कोन किंवा लगतचे कोन बघितलं त्यावेळेला काय बघितलं बघा, तर जर एकच शिरोबिंदू असेल आणि एक सामायिक भुजा असेल आणि त्यांनी जर अंतर्भाग सेपरेट केला असेल कोनांचा, हा भाग अंतर्भाग सेपरेट केला असेल तर त्यांना आपण संलग्नचे कोन म्हणतो. आता रेषीय जोडीतील कोन म्हणजे काय, ज्या वेळेला एकशे ऐंशी डिग्रीचा जो कोन असतो त्यावेळेला तो आपण विभागतो आणि त्यामध्ये जे तयार होणारे जे दोन कोन असतात त्यांनाच आपण काय म्हणणार आहे तर रेषीय जोडीतील कोन असे म्हणणार आहे. आताच आपण काय बघितलं रेषीय जोडीतील कोन, आणि रेषीय जोडीतील कोन काय असतात एकमेकांचे पूरक कोन असतात, म्हणजे त्या दोघांनी कोनांची मापांची बेरीज काय असते एकशे ऐंशी असते. जर तसेच दोन कोन एकमेकांना परस्पर छेदत असतील, ठीक आहे, म्हणजेच बघा दोन रेषा एकमेकांना परस्पर छेदत असतील तर त्याच्या अपोजिट म्हणजे विरुद्ध दिशेला जे कोन तयार होतात त्या दोन कोनांना आपण काय म्हणतो विरुद्ध कोन असं म्हणतो. आणि विरुद्ध कोनाची जोडी ही काय असते इक्वल असते. म्हणजे जर इथं तीस अंश असेल तर इथलं पण किती असणार आहे आपलं तीस अंश असणार आहे. आणि इथला जो कोन आहे तो काय असणार आहे बघा एकशे ऐंशी वजा तीस म्हणजे किती असणार आहे इथं एकशे पन्नास, म्हणून इकडचा कोन पण किती असणार आहे आपला एकशे पन्नास असणार आहे. आणि या जोड्यांना आपण काय म्हणणार आहे तर विरुद्ध कोनाच्या जोड्या म्हणणार आहे. आता ते कसं ते आपण बघू. जर समजा हे आपण विरुद्ध कोन घेतले तर बघा इथं फर्स्ट आपण घेऊया, इथं ओ घेतलं, इथं ए बी सी आणि इथं डी बिंदू घेतला, ठीक आहे. आणि इथला जो कोन आहे तो देताना आपल्याला काय दिलेला आहे चाळीस अंश दिलेला आहे. तर जर रेषीय कोन घेतला तर रेषीय कोन काय आहे बघा आपला ए ओ सी किती असणार आहे तो एकशे ऐंशी असणार आहे, बरोबर का. ए ओ सी म्हणजे ही सरळ रेषा, हे जर कन्सिडर नाही केलं तर ही काय होती सरळ रेषा होती. मग सरळ रेषा ही किती असती एकशे ऐंशी अंश डिग्रीची असते, बरोबर. त्या पद्धतीनं मग जर बी ओ सी काढला आपण कोन बी ओ सी काढला तर एकशे ऐंशी वजा काय करणार आपण चाळीस म्हणजे एकशे चाळीस झाला, बरोबर. म्हणजेच बघा इथला कोन काय झाला एकशे चाळीस झाला. त्याच पद्धतीनं जर कोन बी ओ डी घेतला आपण कोन बी ओ डी घेतलं तर तो रेषीय जोडीतील कोन येतात आणि त्यामुळे जर हा कोन एकशे चाळीस असेल तर सी ओ डी हा पण किती असणार आहे आपला सी ओ डी हा पण किती असणार आहे मग चाळीस अंश असणार आहे, कारण एकशे ऐंशी वजा एकशे चाळीस केले तर इथला कोन किती आला आपला चाळीस अंश आला. म्हणजे बघा हा इथला चाळीस आहे तर इथला पण चाळीस आला. परत जर आपण ए ओ सी घेतलं तर परत हा एकशे ऐंशी असणार आहे. एकशे ऐंशी असेल तर एकशे ऐंशी वजा चाळीस केले तर इथला कोन किती असणार आहे आपला, तर एकशे चाळीस असणार आहे, बरोबर. म्हणजेच परत एकदा हा एकशे चाळीस त्याच्याबरोबर अपोजिट हा पण किती असणार आहे एकशे चाळीस. म्हणजे त्यांना आपण काय म्हणणार आहे विरुद्ध कोनांच्या जोड्या म्हणणार आहे. व्हिडिओ या ठिकाणी संपलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच आला असेल किंवा अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपले गणिताचा बेस या प्लेलिस्ट मधले व्हिडिओज पाहत राहा. Thank you.